मित्रांनो, मुंबई ही मायानगरी हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. इथे सगळंच धावपळीत आहे. या शहराचा दुसरा अर्थच म्हणजे धावपळ आहे. सध्या याच मुंबईमधून एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील भीती वाटेल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की इथे आलेल्या लोकांची स्वप्ने मुंबईच्या लाईफ लाईनला कशी लटकलेली आहेत. याचे ताजे उदाहरण या व्हायरल व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये एक मुलगी फुल पॅक ट्रेनमधून प्रवास करते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ट्रेन स्टेशनवरून जाते आणि या दरम्यान एक मुलगी अक्षरशः तिच्या पायांच्या बोटावर लोकलमध्ये लटकत आहे. मुलीचा अर्धा पाय ट्रेनच्या आत आहे तर अर्धा पाय बाहेर. मुलगी बरीचशी बाहेरच्या बाजूनेच दिसत आहे. हा व्हिडिओ बघताना अंगावर काटा येतो. ती स्वतःचा जीव धोक्यात घालून कसेबसे आपला समतोल राखत असते. जरी ती तरुणी पुढे प्लॅटफॉर्मवर सुखरूपरित्या उतरली असली तरी तिची ही घर चालवण्याची मेहनत खरोखरच कौतुकास्पद आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.